नमस्कार मित्रांनो, कोकणातून आज शिंदेंच्या शिवसेनेत मोठा पक्षप्रवेश झालेला आहे. कोकणामध्ये शिंदेंची ताकद दुप्पट मानली जाते. तर बघूया सविस्तर पक्षप्रवेश कुणाचा झालेला आहे तर.
हे मगाचा कागद कुठे येतो? दोन आहेत ना. आता हा चालू झाला, हा बंद झाला. खरं म्हणजे आज दापोली मतदारसंघामध्ये संजय कदम माजी आमदार यांनी रामदास भाईंच्या नेतृत्वाखाली आज प्रवेश घेतला आणि त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी जे जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, माजी जे पदाधिकारी असतील, या सगळ्यांची नावं घेत नाही मी. संजय राव कदम, विश्वास कदम, सायलीताई संजय कदम ताई आहे तिकडं, राजेश कदम, संतोष गोळ गोवळकर, तानाजी दळवी, राजू संसारे, अंकुश बिचारे, सर्व इतर युवा सेना, महिला आघाडी, सर्व पदाधिकारी आज त्यांच्यासोबत या ठिकाणी शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. आता दापोली मतदारसंघात दोन कदम एकत्र आल्याने तिथे फक्त आता शिवसेनेचा दम राहणार आहे. त्यामुळे दो कदम साथ में. आणि म्हणून आता मला वाटतं योगेश, संजय कदम आल्यामुळे शिवसेनेची ताकद तिथे वाढते आहे. एक लाख पाच हजार मतं तुला मिळाली आणि त्यांना ऐंशी हजार, म्हणजे आता सगळ्यांचा सुपडा साफ. आणि त्यामुळे संजय कदम माजी आमदार त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. ते खरं म्हणजे कुठल्याही दुसऱ्या पक्षात नाही तर स्वगृही आले, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आले, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आले आणि त्यामुळे आता त्यांचं मी मनापासून स्वागत केलेलंच आहे. खरं म्हणजे त्यांनी अगोदरची परिस्थिती सांगितली, नव्वदला काय झालं, त्यानंतर काय झालं आणि बाकी परिस्थिती रामदासभाईंनी अगोदरच सांगितलेली आहे काय काय झालं त्यांच्याबद्दल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कोकणामध्ये शिवसेना वाढती आहे. कोकणामध्ये आता मला वाटतं शिवसेना आणि महायुतीचे किती एकच सोडलं तर सगळे आपलेच आहेत, सगळेच्या सगळे आपले महायुतीचे आमदार निवडून आलेत. योगेश कदम चांगल्या मताधिक्याने निवडून येईन मी असं रामदासभाईंना सांगितलं होतं आणि नामदार करतो असंही सांगितलं. दोन्ही कामं मी केलेली आहेत. आणि रामदासभाईंना तेव्हा टेन्शन होतं काय होणार, पण रामदासभाईंना मी विश्वास दिला होता की कोकणातला कोकणी माणूस आपला हा बाळासाहेबांवर प्रेम करणार, शिवसेनेवर प्रेम करणार आहे आणि धनुष्यबाणावर प्रेम करणार आहे. आणि आपल्याला मागच्या निवडणुकीत तुम्ही धनुष्यबाणच लढवला आणि योगेशलाही धनुष्यबाणच मिळाला, बरोबर ना? त्यामुळे हे सगळे कोकणातले शिवसैनिक कार्यकर्ते हे शिवसेनेला मानणारे आहेत. आणि आता जे औरंग औरंग्याचं उदात्तीकरण जे सुरू आहे, आज मी ते तुमचं कोण मित्र आहे तो यांचा जवळचा होता, त्याला मी आज दाखवलं, म्हणजे हा सभागृहामध्ये जे भेट झाली त्याची माझी. आणि त्यामुळे आज तर तुम्ही इकडे आल्यामुळे त्याचा अजूनच कार्यक्रम झालेला आहे आणि आता उरला सुरला काय रामदासभाई करतील. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शिवसेना पुढे जाते, कारण बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम केलं आणि कोकणी माणसांना देखील बाळासाहेबांवर प्रेम केलेलं आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज कोकणाचा झाले राहिलेला विकास असेल, मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस अडीच वर्ष कोकणामध्ये आपल्या आमदारांना दिलेला निधी असेल आणि आता उर्वरित विकास कामं करण्यासाठी संजय कदम आणि योगेश कदम एक साथ साथ कदम आगे बढ़ाते जाएंगे आणि कोकणाचा विकास ते करतील. आणि म्हणून मी संजय कदम यांची शिवसेना पक्षाच्या उपनेतेपदी नियुक्ती देखील केलेली आहे, त्या माध्यमातून ते काम करतील. आणि यापूर्वी देखील कोकणामध्ये राजन साळवी कुठे गेले, राजन साळवी देखील त्यांनी सुरुवात केली आणि आता संपूर्ण कोकण शिवसेनामय झाल्याशिवाय राहणार नाही, कारण गेल्या अनेक वर्षामध्ये रामदासभाईंनी तिकडे केलेलं काम या ठिकाणी आता उदय सामंत पालकमंत्री म्हणून काम करतायत, योगेश कदम काम करतायत, संजय कदम आहेत, आता राजन साळवी आहेत आणि आपले अनेक आमदार आहेत. आणि म्हणून या सगळ्यांच्या माध्यमातून कोकणातला बॅकलॉग आपण भरून काढू. आणि रामदासभाई नेहमी ते सदुसष्ट टीमशी तुम्ही सांगता, त्याच्यावर देखील उदय सामंत आपलं काम चालू झालेलं आहे. आणि कोकणामध्ये खऱ्या अर्थाने पाऊस भरपूर पडतो, पण सगळं पाणी समुद्राला जातं वाहून, ते थांबवून बारमाही शेती कोकणात झाली पाहिजे अशा प्रकारचं आपला आपली भूमिका आहे. आणि कोकणातला आपला चाकरमानी किंवा आपला तरुण असेल तो नोकरीसाठी मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या शहरात त्याला यायला लागू नये, त्याला तिथंच रोजीरोटी मिळावी अशी भूमिका आपल्या राज्य सरकारची आहे आणि त्यामुळे कोकणाचा विकास होईल. मी मी संजय कदम यांचं पुन्हा एकदा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर वैजापूर गंगापूर मतदारसंघामधून आपले रमेश बोरनारे आमदार त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर या शिवसेनेत आले, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. ते पण स्वगृहीच आले. तेच ना, म्हणजे अरे उबाठा म्हणजे तिथं आता ते ते ओरिजिनल आपलं आहे ना शिवसेना. कारण आता लोकांनी शिक्कामोर्तब केलं, आपण ऐंशी लढवल्या आणि साठ जिंकल्या, आता त्यांनी शंभर लढवून आरोपाचा किट पाडून वीसच जिंकले. त्यामुळे खरी शिवसेना, खरा धनुष्यबाण कुणाचा हे आपण ओळखलं आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्ता इतर दुसऱ्या पक्षात राहणार नाही, उबाठात राहणार नाही, तो शिवसेनेमध्येच येईल. आणि तुम्ही आज शिवसेनेमध्ये आलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो. माजी नगराध्यक्ष साबीरभाई शेख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिनकर भाऊ पवार, जिल्हा परिषद सदस्य बादशाह पटेल, राजू नाना मगर, तसेच इतर सर्व लोकप्रतिनिधी यांनी देखील, बाकी बाबासाहेब जगताप, राजू डोंगरे, राम जाधव, दीपक राजपूत, अशोक हिंगे, अंकुश हिंगे, बाळासाहेब चव्हाण, संतोष काळवणे असे अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचे मनापासून मी स्वागत करतो. तुमच्या भागात देखील एक चांगला आमदार, होतकरू आमदार म्हणून तिथं रमेश बोरनारे काम करतायत. नक्कीच आपल्याला विकासामध्ये त्यांचा फायदा होईल. तुम्हाला गेल्या वेळेस किती निधी मिळाला? तीन हजार कोटी. आणि इकडं योगेश कदम किती? साडेतीन हजार कोटी रुपये. अरे कधी बघितले होते असे निधी? त्यामुळे आणि उदय सामंत तुम्ही तीन हजार, म्हणजे बघा तीन तीन हजार कोटी रुपये विकास कामांसाठी. आणि आम्हाला म्हणतात खोक्या, काय म्हणतात? खोके किती घेतले काय? पन्नास खोके. अरे पन्नास नाही, आम्ही तीन तीन हजार खोके दिले, तीन तीन हजार कोटी रुपये दिलेत, पण ते वैयक्तिक नाही, विकास कामासाठी, तिथल्या भागातल्या मूलभूत सोयी सुविधांसाठी. आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर आरोप करत राहिलात, अडीच वर्ष आरोप केला, खोके खोके खोके. आता लोकांनी तुम्हाला खोक्यात बंद करून टाकलं या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आता तरी आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा. आणि हे सर्व लोक येत आहेत दररोज, रामदासभाई दररोज प्रवेश सुरू आहे.
आणि सगळ्या जे राज्यभरातून, प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून लोक येत आहेत आणि शिवसेनेचा भगवा हातात घेत आहेत, कारण ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, ही विकासाला चालना देणारी शिवसेना आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो.